जीवन ही एक यात्रा आहे, कधी सोपी कधी कठीण, पण योग्य मार्गदर्शन मिळालं तर प्रत्येक अंधार प्रकाशात रूपांतरित होतो. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत असे बारा अनमोल उपदेश जे केवळ तुमचं जीवन बदलून टाकतील असं नाही, तर तुम्हाला एक उत्तम माणूस बनण्याचा मार्गही दाखवतील. या उपदेशांनी असंख्य लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहेत आणि जर तुम्ही त्यांना मनापासून स्वीकारलं तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीही एक नवा टप्पा ठरेल. तर चला, कोणतेही वेळ न दवडता सुरू करूया आजचा प्रेरणादायी प्रवास. उपदेश एक, आत्मविश्वास. आत्मविश्वास ही यशाची खरी किल्ली आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या ध्येयांच्या दिशेने निर्भयपणे पुढे चला. उपदेश दोन, सेवाभाव. सेवा करणे हेच जीवनाचं खरं उद्दिष्ट आहे. इतरांची सेवा केल्याने मनाला समाधान मिळतं आणि जीवन अधिक अर्थपूर्ण होतं. उपदेश तीन, क्षमा. क्षमा ही महानतेची खूण आहे. क्षमा केल्याने मन हलकं होतं आणि हृदय अधिक पवित्र बनतं. उपदेश चार, सत्य. सत्य हेच सर्वोच्च धर्म आहे. नेहमी सत्य बोला आणि खोट्याला आपल्या आयुष्यात कधीच स्थान देऊ नका. उपदेश पाच, आत्मसंयम. आत्मसंयम हा यशाचा मुख्य रहस्य आहे. मन आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवलं तर जीवन अधिक सुंदर बनतं. उपदेश सहा, भक्ती. भक्ती ही देवावरील खऱ्या प्रेमाची अनुभूती आहे. भक्तीने भरलेलं मन कोणतीही अडचण सहज पार करू शकतं. उपदेश सात, ज्ञान. ज्ञान ही शक्ती आहे. ज्ञान आपल्याला उजेड देतं आणि भविष्य सुरक्षित बनवतं. उपदेश आठ, संयम. संयम हा जीवनातील यशाचा अत्यंत महत्त्वाचा मंत्र आहे. संयमी व्यक्तीच उंच शिखरे गाठते. उपदेश नऊ, दया. दया हेच जीवनाचं सार आहे. इतरांवर दया केल्याने मन पवित्र होतं आणि आयुष्यात शांती येते. उपदेश दहा, आत्मसाक्षात्कार. आत्मसाक्षात्कार हा जीवनाचा अंतिम उद्देश आहे. स्वतःला जाणून घ्या, समजून घ्या आणि जीवन महान बनवा. उपदेश अकरा, प्रेम. प्रेम हे जीवनाचं आधारस्तंभ आहे. प्रेमाने भरलेलं हृदय कधीच रिकामं राहत नाही. उपदेश बारा, त्याग.
त्याग हा महानतेचा मार्ग आहे. आपल्या स्वार्थापलीकडे जाऊन इतरांसाठी जगणं यालाच खरा त्याग म्हणतात. हे बारा उपदेश फक्त शब्द नाहीत, ते जीवन बदलणारे मार्गदर्शक आहेत. जर तुम्ही या शिकवणींना मनात उतरवलं तर यश, शांती आणि आनंद आपोआप तुमच्या जीवनात येतील. हा संदेश आवडला असेल तर तो इतरांपर्यंत नक्की पोहोचवा.